नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. या वर्षीची हरतालिका ही 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे. तर हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये पवित्र आणि सर्वश्रेष्ठ असे मानले जाते. तर हरतालिकेची पूजा जर तुम्ही घरच्या घरी करणार असाल तर ती कशी करावी, मंत्र कोणता म्हणावा, आरती कोणती म्हणावी, पूजा कशी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर यावर्षी शुक्रवारी हरतालिका ही आलेली आहे. तर ज्यांचे शुक्रवारचे व्रत आहे, ज्यांचे 11 शुक्रवारचे व्रत आहे, तर त्यांनी हा शुक्रवार धरावा का? तर बघा, ज्यावेळी दोन व्रत एकाच दिवशी येतात तेव्हा त्यातला आपल्याला एकच व्रत धरावा लागतो आणि हरतालिका हे व्रत एकदा आपण धरले तर ते आपल्याला सोडता येत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही फक्त हरतालिकेचेच व्रत करावे. तर या दिवशी तुम्ही जे 11 शुक्रवारचे व्रत केलेले आहे तर त्याची तुम्ही पूजा करू शकता, फक्त तुम्ही ते 11 शुक्रवारमध्ये मोजू नये. तर या दिवशी तुम्ही उपवासाला जे खाणार आहात, हरतालिकेच्या उपवासाला जे खाणार आहात तर तेच तुम्ही देवीलाही नैवेद्यामध्ये तुम्ही दाखवावे. तर हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले जाते. तर माता पार्वतीने हरतालिकेचे व्रत हे कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची प्राप्ती केली. त्याचीच आठवण म्हणून मनासारखा पती मिळावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभावं यासाठी हरतालिकेचे व्रत हे केले जाते. तर ज्या ठिकाणी आपण व्रत करणार आहोत तर ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. आणि या पूजेसाठी आपल्याला लागणार आहे एक चौरंग, त्यानंतर एक पांढरे वस्त्र, त्यासोबतच तिळीचं किंवा तुम्ही जे पूजेसाठी तेल वापरता तर ते तेल, त्यासोबतच विड्याची 5 पाने, त्यानंतर 5 बदाम, 5 हळकुंड, 5 खारीक, 5 सुपारी घ्या. तसेच ओटीचं साहित्यही आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पत्रीही घ्यायची आहे. तर यामध्ये पत्री या दुर्वा, कन्हेर, ब्राह्मी, आघाडा, अशोक, आवळी, आंबा, बेल या झाडांची आपल्याला प्रत्येकी 5-5 पाने घ्यायची आहे. त्यासोबतच अजूनही तुम्हाला मिळाली तर तेही तुम्ही घेऊ शकता. यासोबतच आपल्याला यासाठी लागणार आहे नदीची वाळू किंवा माती. त्यानंतर आपल्याला जी जागा तुम्ही स्वच्छ केली आहे तर त्या जागेवर आपल्याला चौरंग ठेवायचा आहे आणि त्या चौरंगावर पांढरा कपडा टाकायचा आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. तर हरतालिकेची पूजेची मांडणी केव्हा करावी? तर बघा, काही ठिकाणी पूजेच्या आधी काहीच खात नाही आणि पूजेनंतर खाल्ले जाते. तर चौरंगावर वाळूची किंवा मातीची आपल्याला शिवपिंड बनवायची आहे. तर बघा, पार्वती मातेने भगवान शंकरांना मिळवण्यासाठी ही पूजा केली होती. तर त्यानंतर शिवलिंग बनवून झाल्यानंतर प्रथम आपल्याला पूजेची सुरुवात करण्याआधी प्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, प्रत्येक पूजेआधी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो आणि त्यानंतर आपली जी कोणती पूजा असेल तर त्या पूजेला सुरुवात करत असतो.
तर त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर पाण्याने, दुधाने आणि पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. यासोबतच पूजा करत असताना, अभिषेक करत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ करून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे, त्यांना स्थापन करायचं आहे. आपल्या उजव्या बाजूने आपल्याला चौरंगावर स्थापन करायचे आहे, पुढच्या बाजूने गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यासोबतच दुर्वा अर्पण करायचं आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करावी. त्यासोबतच तुम्हाला जर मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी उमा महेश्वरांचीही पूजा करायची आहे. तर हरतालिकेचे हे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला व्रताने मनुष्य पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. 7 जन्माचे पातक नाहीसे होते आणि स्त्रियांना सौभाग्य अलंकार प्राप्त होतात असे म्हटले जाते. तर तुमच्याकडे जर सखी पार्वतीची मूर्ती असेल तर त्यांचीही तुम्ही स्थापना करू शकता. तर तुमच्याकडे मूर्ती असेल तर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यावरती आपल्याला सखी आणि पार्वतीची मूर्ती ठेवायची आहे. आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सखी पार्वती म्हणून 2 ठिकाणी मुठभर वाळू ठेवायची आहे आणि त्यानंतर शिवपिंडीला आपल्याला कापसाचं वस्त्रही अर्पण करायचं आहे. त्यासोबतच पांढरी फुलं अर्पण करा. तसेच पिंडीवर अभिषेक करण्यासाठी दूध आणि थंड पाणी घ्यावे, तर त्याने अभिषेक करायचा आहे. तर हेच आपल्याला थोडं थोडंच अर्पण करायचं आहे. यासोबतच आपल्याला ही पूजा करत असताना उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यानंतर भगवान शंकरांना भस्म अर्पण करायचं आहे. तसेच उमा पार्वतीचीही आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, वेणी अर्पण करायची आहे. तसेच भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर आपल्याला पत्रीही अर्पण करायची आहे. तर एक एक करून सर्व आपल्याला पत्री अर्पण करायची आहे. तर प्रथम बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला बाकीची जी पत्री आणलेली आहे आपण तर ती एक एक करून आपल्याला अर्पण करायची आहे. तर सर्व एकाखटी आपण अर्पण करू नये, तर एक एक करूनच आपल्याला ही पत्री अर्पण करायची आहे. त्यानंतर भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करावे. तर नैवेद्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचे 5 फळं ठेवू शकता किंवा एकाच प्रकारचे पण 5 फळं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर सखी पार्वतीची ओटीही भरायची आहे. तर ओटीचं साहित्य हे अर्पण करावे. तर ओटीच्या साहित्यामध्ये एक ब्लाऊज पीस, हळद कुंकू अक्षता, 1 रुपया, हळकुंड, खारीक, खोबरं हे असतं, तर हे आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर विड्याची 5 पाने घ्यायची आहे, तर ती समोर ठेवायची आहे आणि देठ हे पूजेकडे करून त्यावर आपल्याला प्रत्येकी 1 रुपयाचं नाणं, एक हळकुंड, एक बदाम, एक सुपारी, एक खारीक हे प्रत्येक पानावर एक एक आपल्याला ठेवायचं आहे. तसेच तुमच्याकडे जर धोत्र्याचे फूल आणि फळ मिळाले तर तेही तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता.
तसेच नैवेद्यामध्ये तुम्ही 5 प्रकारची फळं ठेवलेली आहेतच, तर त्यासोबतच दूध साखरेचाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला कापूर आरती करायची आहे, हरतालिकेची आरती करायची आहे आणि कथाही वाचायची आहे. तर ही पूजा तुम्ही सकाळीच करावी. तर अशी तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी ही पूजा करू शकता. तर अवश्य तुम्ही या प्रकारे करा आणि खूप साधी आणि सोपी पूजा आहे, तर अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.